नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त अशी खुसखुशीत सोनकळ्यांची रेसिपी. आणि ही एकदम टेस्टी खुसखुशीत रेसिपी तुम्ही दिवाळीच्या वेळेस फराळ म्हणून सुद्धा बनवू शकता किंवा असंही कधी खाऊशी वाटलं तरीही बनवू शकता. एकदम मस्त आणि टेस्टी बनते. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचा आहे मैदा, त्यात आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर यामध्ये गरम गरम तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. आणि इथे मी एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते अडीच चमचे इतकं मोहन घातलेलं आहे. कडकडीत तेलाचंच मोहन यामध्ये घालायचं आहे आणि मोहन घातल्यानंतर हे सगळं मोहन आपल्याला या पिठाला चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित, पण हाताला मात्र भाजून घेऊ नका. जरासं थंड झाल्याच्या नंतर तुम्ही हे तेल या पिठाला चोळून घेऊ शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मध्यम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा की एकदम पाणी आपल्याला यामध्ये बिलकुल घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे पीठही व्यवस्थित मळता येतं आणि पातळही होत नाही. तर तुम्ही पाहू शकता पीठ असं मळून झालेलं आहे, स्मूथ असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पीठ मळल्यावरती दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित मुरतं, म्हणजे व्यवस्थित भिजतं आणि त्यामुळे आपण जो पण पदार्थ यापासून बनवणार आहोत ना तो अगदी व्यवस्थित तयार होतो. तर त्याच पिठाचा एक मी गोळा घेतलेला आहे, छोटासा गोळा घेतला आहे पुरी इतका. तर आपल्याला हे पुरी इतकंच लाटून घ्यायचं आहे, थोडंसं पिठी मी याला लावून घेणार आहे, त्यामुळे व्यवस्थित लाटलं जाईल. पुरी इतकंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पण पातळसर लाटायचं, जाडसर बिलकुल लाटायचं नाही. जाडसर लाटलं तर आपण ज्या सोनकळ्या बनवणार आहोत ना त्या व्यवस्थित तयार होणार नाही. त्यासाठी अगदी पातळ अशी लाटी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. इथे मी अगदी पातळ अशी लाटी इथे लाटून घेतलेली आहे. आणि आता सुरीच्या मदतीने किंवा तुमच्याकडे फिरकीचा चमचा जर असेल ना तर त्याच्या मदतीने तुम्हाला या लाटलेल्या पुरीला मधोमध चिरा द्यायच्या आहेत. या पद्धतीने शेवटपर्यंत बिलकुल न्यायच्या नाही आहेत, अगदी मधोमध तुम्हाला या चिरा द्यायच्या आहेत. म्हणजे आपण जी सोनकळी बनवणार आहोत ना तिचा आकार अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट कळ्यांसारख्या त्या दिसतात. तर तुम्ही पाहू शकता मी अशा या पद्धतीने चिरा इथे दिलेल्या आहेत, तुम्हाला याच पद्धतीने चिरा द्यायच्या आहेत. आता ह्या चिरा देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला दोन्हीही टोकं बोटाच्या चिमटीमध्ये धरायचे आहेत आणि गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे मस्त असा सोनकळीचा आकार याला येईल. तर तुम्ही पाहू शकता अगदी फिरवल्याच्या नंतर मस्त अशी सोनकळीसारखी अगदी परफेक्ट दिसत आहे. तर याच पद्धतीने मी बाकीच्याही सोनकळ्या तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या सोनकळ्या इथे माझ्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या सोनकळ्या तुम्हाला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर मी त्याआधीच तेल तापायला ठेवलं होतं, तेलही छान तापलेलं आहे. सोनकळ्या आता आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या सोनकळ्या तळ तळायच्या आहेत. सुरुवातीला लगेच त्याला हलवायचं नाही आहे, थोडं थोडं तेल त्यावरती आपल्याला घालायचं आहे, म्हणजे ह्या सोनकळ्या छान फुलतात. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या सोनकळ्या तेलात घातल्याच्या नंतर छान फुलायला लागलेल्या आहेत. आता आपल्याला झाऱ्याच्या मदतीने त्यावरती थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि हलक्याशा सेट झाल्या की मग त्याला आपल्याला दोन्हीही बाजूनी सोनेरी रंगाच्या होईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी मस्त तयार होतात आणि जास्त वेळही लागत नाही. आणि ह्या सोनकळ्या बनवायला सुद्धा खूप सोप्या आहेत. अगदी तुम्ही मुलांना म्हणजे लहान मुलांना जरी तुम्ही सांगितलं ना तर या पद्धतीने बनव, तर तेही अगदी छान आरामात बनवू शकतात. फक्त तळण्याचं काम मात्र तुम्हीच करा, मुलांना ते सांगू नका. तुम्ही त्यांना सोनकळ्या वगैरे बनवायला सांगू शकता, अगदी सोपं आहे, अगदी आरामात ते बनवू शकतात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या सोनकळ्या अगदी छान फुललेल्या आहेत. लो गॅसवरती अजिबात ह्या सोनकळ्या तळायच्या नाही, कारण त्या फुलतसुद्धा नाही आणि व्यवस्थित तयारसुद्धा होत नाही. तर मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ह्या सोनकळ्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि खरं सांगू का, फराळामध्ये जर तुम्ही हा सोनकळ्यांचा पदार्थ बनवला ना तर घरातले अगदी तुमच्या प्रेमात पडतील, इतक्या सुंदर ह्या सोनकळ्या लागतात. अगदी चहाबरोबर किंवा मुलांना असंही खायला तुम्ही जर दिलं ना तर मुलांनाही ते खूप आवडतील. तर आपल्या ह्या सोनकळ्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. सगळं तेल यामधलं निथळून घ्यायचं आहे. आता बाकीच्याही सोनकळ्या याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आणि ह्या सोनकळ्या हलक्याशा गरम आहे ना तेच आपल्याला यावरतून पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या सोनकळ्या तळून घेतलेल्या आहेत. आता हलक्याशा गरम आहे तेच आपल्याला यावरती घालायचे आहे पिठी साखर, म्हणजे ती व्यवस्थित पिठी साखर लागते. तर थोडी थोडी घालून घ्यायची आहे, दोन्ही बाजूने जरासं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीही बाजूने व्यवस्थित याला पिठी साखर लागते आणि त्यामुळे याची चवसुद्धा हलकीशी गोड खारट अशी मस्त लागते. तर अगदी मस्त तयार होतात. तर तुम्हीसुद्धा या सोनकळ्या एकदा घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.